नव्वद टक्के लोकांना हे माहिती नाही आहे की या योजनेचं नाव काय आहे. नव्वद टक्के लोकांना हे माहिती नाही आहे की या योजनेमध्ये कोणाला लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने नुकतीच आपल्या लाडक्या भावांसाठी मासिक सहा हजार रुपये ते दहा हजार रुपये लाभ देण्याची घोषणा केलेली आहे. तर ही घोषणा कोणासाठी आहे, या घोषणेसाठी कोण पात्र आहे? मासिक सहा हजार रुपये ते दहा हजार रुपये पर्यंतचा जर लाभ मिळवायचा असेल तर आपल्याला पहिल्यांदा कोणत्या वेबसाईटवरती ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्याचबरोबर या योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, तर या संदर्भातली माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी पण योजना आणलेली आहे. पण ही योजना काय आहे, कशी आहे, याच्या संदर्भातली माहिती नव्वद टक्के लोकांना माहिती नाहीये. महाराष्ट्र सरकारने लाडक्या भावांसाठी ही योजना आणलेली आहे. या योजनेमध्ये प्रत्येकाला हाच प्रश्न आहे की मला या योजनेमध्ये लाभ मिळेल का नाही. आता हा या योजनेमधला लाभ जो काही आहे तर तो कोणाला मिळणार, तो कशा पद्धतीने मिळणार, तो किती महिन्यासाठी मिळणार आहे, त्याचे ऑनलाईन अर्ज कसे भरायचे आहेत, असे खूप सारे प्रश्न प्रत्येक दादाच्या मनात आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र सरकारने जो काही GR या संदर्भात काढलेला आहे तर या GR संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचं शासन दरबारी नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत ही योजना राबवली जात आहे. नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी या संदर्भातला GR शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. योजनेला Ladka Bhau Yojana जरी म्हटले जात असले तरी देखील सर्व युवकांना या योजनेमध्ये लाभ मिळणार नाही. ज्या तरुणांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरती आपली रोजगारासाठीची नोंदणी केलेली आहे व ज्यांच्याकडे रोजगार नोंदणी क्रमांक आहे त्याच तरुणांना या योजनेमध्ये अर्ज करता येईल. जी आरच्या सुरुवातीलाच रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजनेबाबतचे नियोजन विभागाचे जे काही शासन निर्णय आहेत तर ते तीन शासन निर्णय देण्यात आलेले आहेत. यामध्ये विद्यावेतनात वाढ करण्याबाबतचा उच्च व तंत्रशिक्षण आणि सेवा योजना विभागाचा देखील एक GR देण्यात आलेला आहे. योजनेमध्ये अर्ज करण्यापूर्वी हा GR व्यवस्थित वाचणे व समजून घेणे खूप आवश्यक आहे. योजनेची जी प्रस्तावना आहे तर ती अशा पद्धतीनं आहे. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी व्यवसायाच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्यामुळे व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणी अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदविकाधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना सांधणारा दुव्याचा अभाव असल्याकारणामुळे युवकांना शिक्षणानंतर अनुभवा अभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून राबवण्यात येत होती. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही याच योजनेचे सुधारित स्वरूप आहे. युवकांमध्ये रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्या यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक यांना जोडले जाईल. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाचे संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील. या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवारांची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदविणे, विद्यावेतन जमा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहील. बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शिक्षण पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. ज्या आस्थापनांना मनुष्यबळाची आवश्यकता आहे तर अशा सर्व आस्थापनांनी या संकेतस्थळावरती मनुष्यबळाची मागणी करणे गरजेचे आहे. मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवावी लागेल. किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना या कार्यप्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापना किंवा उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. योजनेसाठी ज्या आस्थापना किंवा उद्योग पात्र आहेत तर त्या उद्योगांची यादी परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेली आहे. शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळाची संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्यालये या योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकतात. रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता व उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी यास जोडण्याचे काम विभागाचे संकेतस्थळ करेल. सदर योजनेसाठी उमेदवाराकडे कोणती पात्रता असणे आवश्यक आहे तर ते आता आपण पाहूया. उमेदवाराचे वय हे किमान अठरा वर्ष पूर्ण व जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असावे. किमान शिक्षणाची पात्रता याच्यामध्ये काय आहे तर बारावी पास किंवा I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर यापैकी कोणतीही एखादी पूर्ण असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेच्या सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार महाराष्ट्राचा अधिवासी असावा, त्याची आधार नोंदणी केलेली असावी, त्याचे बँक खाते हे आधारशी संलग्न असावे आणि उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावरती नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. सदर योजनेमध्ये आस्थापनांची किंवा उद्योगांची पात्रता देखील देण्यात आलेली आहे. तर त्या उद्योगांनी ही जी काही पात्रता आहे तर ती पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. यामध्ये स्पष्टपणे या पात्रता देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी उमेदवाराकडे जे नोंदणी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे तर त्या संदर्भात देखील माहिती देण्यात आलेली आहे. जे विनाअनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवार आहेत तर त्यांना या प्रशिक्षणामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. त्याचबरोबर सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिने असेल आणि या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र देखील देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर जर उमेदवारांची इच्छा असेल आणि आस्थापनेची इच्छा असेल तर तो उमेदवार त्याच आस्थापनेमध्ये काम करू शकतो. त्याचबरोबर या उमेदवारांना जे काही कामगारांसंदर्भातले कायदे आहेत तर त्या कायद्यांचं संरक्षण लागू राहणार नाही. ज्या प्रशिक्षणार्थींची जशी शैक्षणिक पात्रता असेल त्या प्रमाणात त्यांना विद्यावेतन देण्यात येईल. बारावी पास जे काही उमेदवार आहेत त्यांना सहा हजार रुपये, I T I किंवा पदविका आहेत त्यांना आठ हजार रुपये व पदवीधर किंवा पदव्युत्तर उमेदवारांना दहा हजार रुपये विद्यावेतन देण्यात येईल. योजनेसंदर्भातील जी काही सर्व प्रोसेस आहे तर ती सर्व ऑनलाईन केली जाईल व विद्यावेतन थेट बँकेच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला जमा करण्यात येईल. सुट्टी, रजा किंवा अधिकचे विद्यावेतन या संदर्भात देखील याच्यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस जर गैरहजर असला तर त्याला त्या महिन्याचे विद्यावेतन मिळणार नाही. प्रशिक्षणार्थीने वरील अटींची पूर्तता केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. योजनेच्या प्रशिक्षणादरम्यान जर उमेदवारास कायम किंवा नियमित स्वरूपाचा रोजगार उपलब्ध झाला किंवा जर तो प्रशिक्षण सोडून गेला किंवा अनधिकृतरित्या गैरहजर राहिला तर त्याला या योजनेच्या विद्यावेतनाचा लाभ मिळणार नाही. एका उमेदवारास एकाच वेळेला या योजनेचा लाभ घेता येईल. योजनेसंदर्भातील इतर ज्या काही अटीशर्ती आहेत तर त्या देखील या जी आरमध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर ज्या काही आस्थापना आहेत किंवा जे उद्योगधंदे आहेत तर त्यांच्या संदर्भातील काही अटी याच्यामध्ये आहेत. त्याचबरोबर नवीन शैक्षणिक अभ्यासक्रमाच्या आराखड्यासंदर्भातील अंमलबजावणी संदर्भात व ही योजना त्या विद्यालयांना लागू करण्यासंदर्भातल्या अटी देखील या जी आरमध्ये देण्यात आलेल्या आहेत. ज्या अभ्यासक्रमात कमीत कमी सहा महिन्यांचा ऑन जॉब ट्रेनिंग किंवा अप्रेंटिसशिप अंतर्भूत आहे अशा अभ्यासक्रमातील विद्यार्थी देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पात्र राहतील. योजनेचं संनियंत्रण व आढावा घेण्यासाठी राज्यस्तरीय संनियंत्रण समितीची स्थापना करण्यात येईल. या समितीमध्ये अध्यक्ष कोण असेल, सदस्य कोण असतील तर या संदर्भातल्या सूचना देखील या जी आरमध्ये देण्यात आलेल्या आहेत.
याप्रमाणे ही जी समिती आहे तर ती गठीत करण्यात येईल आणि ती या योजनेचा आढावा व संनियंत्रण करेल. त्या संदर्भात यामध्ये स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. जिल्हा स्तरावरती कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता जिल्हास्तरीय समिती काम करेल. ती या योजनेसंदर्भात येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील तर त्या संदर्भात काम करेल. त्याचबरोबर ही योजना सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी योजना दूत नेमण्याची घोषणा देखील या जी आरमध्ये करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येईल व त्या योजनेसंदर्भातील सर्व ज्या सूचना आहेत तर त्या सूचना स्पष्टपणे या जी आरमध्ये देण्यात आलेल्या आहेत. योजना जरी Ladka Bhau Yojana म्हणून जाहीर केलेली असेल तरीसुद्धा या योजनेमध्ये सर्वच युवकांना लाभ मिळणार नाही. तर याच्यामध्ये जी शिक्षणासंदर्भातली पात्रता दिलेली आहे ती पात्रता पूर्ण करणाऱ्या युवकांनाच फक्त या योजनेचा लाभ घेता येईल. त्या संदर्भामध्ये ज्या काही ऑनलाईन नोंदी आहेत तर त्या कराव्या लागणार आहेत. या योजनेमध्ये कोणत्या आस्थापना किंवा उद्योग पात्र आहेत तर त्याची यादी देखील परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने नुकतीच ही योजना जाहीर केल्यामुळे या योजनेसंदर्भातील अर्ज भरण्याचा शेवटचा जो काही दिनांक आहे तर तो अजून घोषित करण्यात आलेला नाही. त्यामुळे सद्यस्थितीला आता आपण या जे काही पोर्टल दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये आपली नोंदणी करून जे जे या योजनेसाठी शैक्षणिकदृष्ट्या पात्र आहेत तर त्यांनी या योजनेमध्ये अर्ज भरण्यास काहीही हरकत नाही. फक्त अर्ज भरण्या अगोदर हा जो काही GR आहे याच्यातील अटी शर्ती ज्या आहेत तर त्या व्यवस्थितरित्या वाचून घ्यायच्या आहेत. या जी आरची जी काही पी डी एफ आहे तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन आपण ही पी डी एफ पाहू शकता. तर अशी आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. Ladka Bhau Yojana ही योजना खरोखरच आपल्या महाराष्ट्रातील युवकांच्या उपयोगाची आहे का, याचा काय परिणाम युवकांवर होईल, याच्या संदर्भात आपलं जे काही मत आहे तर ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपण अजून चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.